हाय, गुड मॉर्निंग. बघा चपात्या चालू आहेत माझ्या, पटापटा चपात्या करायला लागले. हो का, भेंडीची भाजी सकाळी झाली नाश्त्यासाठी. इथं लय आवाज यायला लागले, चला म्हणलं तुम्हाला बोलाव जरा. माझ्या चपात्या तुम्हाला आवडतात का? आवडत असेल तर कमेंटमध्ये सांगा बरं का. हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. आणि नवीन ब्लॉगचा सुरुवात करते नवीन दिवशी. तर सर्वांना माझ्या Laxmi Lokhande यूट्यूब चॅनल आणि फेसबुक चॅनलवर सर्वांचा खूप खूप स्वागत आहे. तर आत्ता डेली ब्लॉग येणार रोजच्या रोजमध्ये, 8 मिनटाचे येऊ, 9 मिनटाचे येऊ, 6 मिनटाचे येऊ, 10 मिनटाचे येऊ, पण रोजच्या रोज डेली ब्लॉग येणार. आता नाही कंटाळा करणार मी ब्लॉगसाठी. तर नेहमी तुम्हाला बोलते पण काही ना काही प्रॉब्लेम असतात, तर ब्लॉग येत नसतात. तर कमेंट खूप लोकांचे असतात, तुम्ही ब्लॉग नाही म्हणजे रोजच्या रोज डेली ब्लॉग सोडत नाही तुम्ही. तर त्यामुळं आज विचार केले किती 5-6 मिनटाचं का होईना माझे रोजचे रोज ब्लॉग येणार आणि दिवसभराचं थोडं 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 सगळं तुम्हाला दाखवणार. तर आत्ता मी चपाती करत आहे, चपातीनंतर अजून काय काय करत सगळं थोडं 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 संध्याकाळपर्यंत जे आहे ते सगळं तुम्हाला थोडं थोडं शूट करून दाखवणार. चला मग. तर बघा, तर मित्रांनो पाणी भरलं. पाणी म्हणजे काय बघा, हंडा कळशी भरलं मी. बघा दिसते का पाणी? बघा हंडा कळशी पाणी भरलं.
कुछ खाने को है क्या मामा?
भेंडी की सब्जी.
तो देना मामा.
1 मिनट मैं व्हिडिओ निकाल रही. तर एक हंडा आणि एक कळशी भरले, पाहू शकता तुम्ही, दिसला का? एवढंच प्यायचं पाणी भरते आणि 4 बाटल्या बघा ते पसारा ते आता 4 बाटल्या भरल्या आणि एक घागर एक्स्ट्रा भरलेलं असतं ते पण लय पसारा ते बघा, म्हणून दाखवशी ना वाटत. घर आवरायचे पण काय आवराव ते समजत नाही. आवरलं ना की परत हाय तेच राडा होतो. एक रूम म्हणलं ना डोक्याला तापच असतं. तर चला दादाला देते नाश्ता. मी काय खाते, फुटाणे खायला लागले, फुटाणे. मम्मा झोपेतनं उठले आता. या फुटाणे खायला तुम्ही पण. व्हिडिओच्या नादात लय नुकसान होतं. दूध सांडलं.
टेम्पोवाल्याकडनं हे घेतलं, <laughs> काय कणस आणि मिरची घेतले. आमच्या इथं टेम्पोवाले येतात, थांबा दाखवतो तुम्हाला. 2 मिनिटं चहा झाले तुझा. बघितलं का धमकी?
धरणाच्या कपाट.
हा
धरता येईल का नाही?
काय झालं, मी यूट्यूबला लाईव्हला गेले, मम्मा शाळेत ना आली की झोपले, उठवले. आज फर्स्ट टाइम मी यूट्यूबला 1 तासासाठी गेले होते. रोज नाही जात, 15-20 मिनटं अर्धा तास इथले, पण आज 1 तासासाठी गेले, ते पण दुपारचं. लोक आले ना ते यूट्यूबला पण लोक येत नाही हो, काय सांगायचं तुम्हाला, हाय ते हाय. झाकली मिठ 1.25 लाखाची. चहा होते आता, चहा घेते. 2 वाजले अजून कपडे नाही धुतले बघा.
मग मी माझं पाहिलं.
बघा दिदू काय म्हणते, मम्मी माझं पाय बघ. <laughs>
नेल पॉलिश लाव.
नेल पॉलिश लावले का? अच्छा नेल पॉलिश लावले हा का?
मग काय बघ बोलली तुला?
काय माहिती, मी आज ध्यान नव्हतं. पाणी पिते. चला मग थोड्या वेळाने कणसं शिजवते, पहिले कपडे धुते. मामा तू घर पुसून घे. आणि मी नंतर कणसं संध्याकाळी शिजवते, आता नको. आणून खाली ठेवलं, दीदी चालले खाली आणायला. चहा पिऊन झालं. आत्ता बघा कपडे धुवून आले, तोंड धुतले. वरती ऊन एवढं होतं ऊन, काय सांगावं तुम्हाला, खूप ऊन होतं. चला आता स्वयंपाक करायचंय. तर चला मित्रांनो, तर मी आता बनवत आहे राशनच्या तांदळाची बिर्याणी, ते पण साधे सिंपल बिर्याणी बनवत आहे. तर बघा, चला तुम्हाला दाखवते मी. बघा तर कांदा टोमॅटो, टोमॅटो जास्त आणि कांदा कमी दिसत असेल तर कांदा कापायचा कंटाळा आला होता मला. टोमॅटो कापायला काही कंटाळा नाही येत मला, टोमॅटो मी जास्तच टाकत असते कारण भात चांगला होतो. आणि हे कालचं पालक उरलेले ते जाऊ दे आता. कालचं गरगाट्याचा व्हिडिओमध्ये पण नाही टाकलं मी, विसरले. हे चिकन धुवून ठेवले. आणि हे आहे राशनचे तांदूळ. बघा तुम्हाला खोटं वाटत असेल बघा, म्हणून म्हटलं पहिलं दाखव तुम्हाला, त्याच्यानंतर मग बघा हे आपले राशनचे तांदूळ आहेत, धुतले 2 पाण्यात. आणि आई काय हे काढ का तिथे हां, आणि हे मिक्सर केले कोथिंबीर, पुदिना, अद्रक, लसूण, जिरं. ओके, ठेवून टाका मॅडम. चला तर बनवू. बघा कांदा टाकले, कांदा जरा लाल व्हायला लागले. टोमॅटो प्युरी अजून म्हणजे टमाटर टाकायचं आहे. आणि इथं गरम पाणी ठेवलेलं आहे. तर ह्याच्यातच आता टमाटा पण टाकते आता. कांदा लाल झाला म्हणून थोडं मीठ पण टाकायचं बरं का. आता दिसलं का? मोबाईल एक हातात असतो माझा. आणि दिदी का दे पटकन म्हणजे काढून दे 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 हे मस्त. बघा हे पण टाकते. तू पकडते का? पकड. तर बघा हे टाकते आता, मस्त आहे, शिजवून घेते. ह्याच्यातच आता चिकन टाकते.
मस्त. हलवू का मी?
हां, हात भाजल.
हलवतो पण नाही ना एका हातात मोबाईल एका हातात.
मी कसं करत असेल मॅडम?
तुला सवय आहे.
हो, सवय आहे मला. तर हे बघा कंस आणलेत 50चे 1.5 किलो बरं का. 1.5 किलो म्हणजे 4 कंस आलेत. आणि 10 रुपयाच्या हिरव्या मिरच्या पण आणल्यात.
त्यातच टाकून दे.
हां, जास्त तिखट नको, खात नाही तिखट झाले की. बघा 4-5 मिरच्या आहेत, धुवून घेते. अजून कोथिंबीर, पुदिना सगळं टाकायचं आहे. कापून टाकायच्या नाहीतर हे उडतात मग टनाटन. बघा.
तिथं बघ.
चला आता मसाला टाकू. मसाल्यात मसालाच नाही, मसाला काढावा लागेल. तर फक्त आता हळद टाकते म्हणजे मसाला काढते.
बघा तर आता कांदा मसाला घेतला, तर मम्मी कापती, डब्यात पण टाकते.
कांदा मसाला विकत तसं मला घरगुती मसाला पण आहे माझ्याकडं, आवीने कुटलेला आहे, पण हेच सवय झाली ना की हेच वापरतो आम्ही. तर गॅस बारीक. तर हे बघा मसाला टाकते आणि चिकन ना एक 10 मिनिटं शिजवायचं बरं का. अद्रक टाकू का, कारण तिखट पाहिजे. बस मसाल्यावर उडाले बघा, उडाले तर घासून टाकते.
एका हातात मोबाईल धरला आणि एका हातात हलवते मी. आता मम्मी.
कारण ना मसाल्याच्या झाकणावर ना ते त्यातलं तेल उडालं. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपण खायच्या दिवशीच खातो वाशाट, बाकीच्या दिवशी तर खातच नाही. मग त्यामुळं असं नाही का वाशाट्याचं तेल पुसून ठेवणं योग्य नाही वाटत मला.
आणि मग ते चिकट चिकट पण लय होतं, पण नंतर परत मग निघत नाही चिकट लवकर.
हो का, घासलं. फास्ट काम
म्हणजे
असं चिकन शिजवून घ्यायचं कधी पण, म्हणजे कसं होतं भाजी छान होती. बघा तेल सुटले. आता हे तांदूळ टाकते. थांब जरा,
राशनचे.
अजून जरा मीठ टाकते जरा.
चवीपुरतं मीठ टाक.
सारखं ना मला हात धुवायचं, सारखं हात धुवावं लागतं बघा स्वयंपाक करताना सारखं.
पाणी ठेव की मग जवळ.
एक 10 मिनिटं असं चिकन शिजलं ना म्हणजे चवदार होतं.
राशनचे तांदूळ म्हणल्यावर निवडून घेतले मी. मी काळा काळा काय होतं काय माहिती. हो का?
कुकर मधली बिर्याणी.
ते पण राशनच्या तांदळाचे बरं का. कट कर बाळा, व्हिडिओ परत मोठा होईल. हे बघा गरम पाणी वतायला लागले. आता ह्याच्यात पण हे विसळून टाकते आता हे गरम पाणी. टाकते गरम मसाला
मॅगी मसाला.
थोडी, म्हणजे एक पाकिटच टाकते आता. चिकन मसाला पण टाकते. आता ह्याच्यावर कोथिंबीर पुदिना, बघा कोथिंबीर पुदिना वरण कप. बघा वरण आहे, थोडंसं तूप टाकते कारण हे दीदीला आवडत नाही.
बस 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 एवढं.
आणि झाकण लावायचं आता बस. तर मित्रांनो मस्त आपली झाली चिकन बिर्याणी.
झाली नाही अजून व्हायची.
झाली म्हणजे आता तयार ऑलमोस्ट झाली, 3 शिट्ट्या झाले की झाली चिकन बिर्याणी. या खायला तुम्ही, पण तुम्ही नाही येणार. राशनच्या तांदळाचं चिकन बिर्याणी बनवले ना म्हणून नाही येणार. तसं काय नसतं, बिर्याणी छान होती आपली. बघा तर मित्रांनो मस्तपैकी भात झाले. जास्त पाणी टाकलं होतं मी कारण दीदीला गिचूक भात आवडतं, ते आपोआप हे होतं. बघा सुक्कं, जास्त पाणी टाक जास्त पाणी टाक म्हणते ना, म्हणून जास्त पाणी टाकलंय. बघा तर मस्तपैकी भात बघा कसं झालंय. तर चला या खायला मग.